छत्रपती शिवाजी महाराजांना शह देण्यासाठी आदिलशहाचा सरदार अफजल खान मोठा फौजफाटा घेऊन विजापूरहून जून 1659 मध्ये निघाला. वाटेत येताना तो देवळे पाडत व मूर्तिभंजन करत आला. अफजल खानाच्या सैन्यात अनेक सरदारांचा समावेश होता. त्यातील काही प्रमुख सय्यद बंडा, फाजल खान, अंबर खान, याकूत खान, सिद्दी हिलाल, मुसाक खान तसेच काही मराठी सरदार पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे इत्यादींचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान सुद्धा येत आहे ही बातमी ऐकल्यावर आपला मुक्काम राजगडावरून घनदाट जंगलातील आणखी दुर्गम असलेल्या प्रतापगड येथे हलवला. अफजल खानाने तुळजापूरच्या भवानी मातेचं मंदिर व बाजूचा परिसर उद्ध्वस्त केला व आपली नजर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराकडे वळवली. खानाचा असा अंदाज होता की अशा प्रकारे मंदिरं उद्ध्वस्त केली की छत्रपती शिवाजी महाराज चिडून उघड्यावर येऊन युद्ध करतील, परंतु शिवाजी महाराजांनी अजूनच बचावाचा पवित्रा घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले दूत पाठवून खानाला आपण घाबरलो असल्याचे दाखवले. आपण समझोत्यास तयार आहे हे कळवले. खानाने प्रथम वाईस बोलावणे धाडले, पण शिवरायांनी नकार दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण खूपच घाबरलो असल्याचे खानाला दाखवले व खान प्रतापगडच्या पायथ्याशी भेटायला तयार झाला. अफजल खानाकडे सैन्यबळ होतं 12,000 घोडदळ, 11,500 पायदळ व बंदूकधारी, 85 हत्ती आणि 1000 उंट. तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे 6,000 घोडदळ, 3,000 पायदळ आणि 4,000 राखीव पायदळ असं सैन्यबळ होतं. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा लक्षात येतो. भेटीदरम्यान दोन्हीही पक्ष कोणत्याही हत्यार वापरणार नाहीत. प्रत्येक पक्षाचे 10 अंगरक्षक असतील व त्यातील एक जण शामियानाबाहेर थांबेल व इतर अंगरक्षक दूर राहतील असे ठरले. भेटीची वेळ 10 नोव्हेंबर इसवी सन 1659 रोजी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय भव्य असा शामियाना बनवला होता. भेटीच्या दिवशी अफजल खान भेटीच्या वेळेआधीच शामियान्यात आला होता.
ओरडला. शामियाना बाहेर असणारा त्याचा रक्षक सय्यद बंडा धावून आला. शिवरायांवर तो आता दांडपट्ट्याचा वार करणारच, इतक्यात जीवा महाला धावून आला आणि सय्यद बंड्याचा हवेतला हात त्याने हवेतच छाटून टाकला. म्हणून तर म्हणतात ना, होता जीवा अरे म्हणून वाचला शिवा. जखमी खानाला पालखीतून नेणाऱ्या सैनिकांचे पाय संभाजी कावजी यांनी कापून काढले. त्याने अफजल खानाला तिथंच ठार केलं व त्याचं शिर कापून आणलं. शिवरायांनी झपाट्याने किल्ल्यावर प्रयाण केले व तोफांनी आपल्या सैन्याला अफजल खानाच्या सैन्यावर आक्रमण करायचे आदेश दिले. मराठा सैनिकांच्या तुकड्या प्रतापगडाच्या जंगलात दबा धरून बसल्या होत्या. तोफा धडाडताच त्यांनी अफजल खानाच्या सैन्यावर झपाट्याने काही कळायच्या आत आक्रमण केलं. कान्होजी जेधे यांनी बंदूकधाऱ्यांवर आक्रमण केलं. दुसऱ्या एका कानीच्या हल्ल्यात मुसाक खान जखमी झाला व तो पळून गेला. अफजल खानांच्या सैन्यांची वाताहात झाली. नेताजी पालकर यांच्या नेतृत्वाखाली घोडदळाने अफजल खानाच्या वाईच्या तळावर अचानकपणे हल्ला चढवला व तेथेही त्यांची वाताहात केली. आदिलशाही सेनेसाठी हा जबरदस्त पराभव होता. अफजल खानाचा वध ही संपूर्ण आदिलशाहीसाठी मोठी घटना होती. जवळपास 5000 सैनिक मारले गेले व तितकेच जखमी झाले. जवळपास 3000 सैनिक युद्धबंदी बनवण्यात आले. मराठा सैनिकांचे पण थोडेफार नुकसान झाले. शिवाजी महाराजांनी विरोधी सैन्यातील बंदिवांना योग्य तो मान दिला. कोणत्याही बंदिवान स्त्री अथवा पुरुषांवर अत्याचार झाले नाहीत. बऱ्याच जणांना परत विजापूरला पाठवण्यात आले. या घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांची कुशल नेता म्हणून ओळख प्राप्त झाली. अफजल खान सारख्या बलाढ्य सेनापतीचा पार धुव्वा उडवल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतभर लष्करी दरारा वाढला.